मित्रांनो नमस्कार, मी Anil Mahadevrao Shivankar, सहाय्यक शिक्षक. राज्यातील संच मान्यतेची काय स्थिती आहे, बदल्यांची काय स्थिती आहे, शिक्षकांना अतिरिक्त करणे ह्याची काय परिस्थिती आहे, समायोजनाची काय परिस्थिती आहे आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाला जे न्यायालयामध्ये चॅलेंज केलेलं आहे चौपन्न छप्पन ऑब्लिक दोन हजार पंचवीस या याचिकेद्वारे या एकंदरीत परिस्थितीची विचारणा करण्यासाठी महाराष्ट्रातून मला शेकडो शिक्षकांचे फोन आले. आणि म्हणून मित्र हो, नऊ जुलैची तारीख होती संच मान्यतेच्या संदर्भाने, बदल्यांच्या संदर्भाने, अतिरिक्त शिक्षकांच्या संदर्भाने. त्या नऊ जुलैच्या तारखेवर न्यायालयामध्ये काय झालं आणि आज काय परिस्थिती आहे या संदर्भात आपण हा व्हिडिओ बघणार आहे. कृपया आपण Anil M.Shivankar या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल, मुंबई माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये मुंबई खंडपीठामध्ये चौपन्न छप्पन ऑब्लिक दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्य प्राथमिक पदवीधर शिक्षक व केंद्रप्रमुख सभा या याचिकाकर्त्यांनी याचिका दाखल केली आहे. सोबतच सत्तावन्न एकोणसाठ साठ अठ्ठावीस तेरा एकशे पंचेचाळीस पंधरा सातशे एकसष्ट पंधरा सातशे ब्याऐंशी the Hind education society सोळा सहाशे तीन बासष्ट तेरा अशा अनेक याचिका पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेच्या शासन निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिका दाखल झाल्या. त्याच्यावर आधी दोन आधी दोन तास आधी एक सुनावणी झाली, त्याच्यानंतर सोळा जूनला सुनावणी झाली नाही, पुन्हा पुढची तारीख मिळाली होती नऊ जुलै. आणि नऊ जुलैला देखील काय झालं तर मित्र बघा, नऊ जुलैला नऊ जुलै दोन हजार पंचवीसला सत्तेचाळीसव्या क्रमांकावर चौपन्न ऑब्लिक दोन चौपन्न छप्पन ऑब्लिक दोन हजार पंचवीस व इतर याचिकांवर सत्तेचाळीस नंबरवर सुनावणी होणे अपेक्षित होते नऊ जुलैला. नऊ जुलै दोन हजार पंचवीसला सत्तेचाळीसव्या नंबरवर संच मान्यता, बदली, समायोजन, अतिरिक्त या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची सुनावणी होती. परंतु on account of paucity on account of paucity म्हणजे ही कोर्टाची भाषा आहे. ऑन अकाउंट ऑफ पाउसिटी म्हणजे कामकाजाची वेळ कमी असल्यामुळे किंवा वेळेच्या अभावी नऊ जुलैलाही चौपन्न छप्पन ऑब्लिक दोन हजार पंचवीस म्हणजे संच मान्यतेच्या निकषाला चॅलेंज केलेल्या जी आर पंधरा मार्च दोन हजार चोवीस याच्यावर सुनावणी झालेली नाही. आणि आता तारीख मिळाली आहे मित्र हो, तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आता पुढील सुनावणी राहील. आता पुढील सुनावणीपर्यंत काय केलेलं आहे कोर्टाने? पुढील सुनावणीपर्यंत आता जी परिस्थिती होती, म्हणजे आता जो आपल्याला इंटेरियम रिलीफ असेल किंवा ॲड इंटेरियम रिलीफ असेल किंवा स्टेटस को असेल, तो will continue till date, will continue till the next date. म्हणजे जी परिस्थिती नऊ जुलैपर्यंतची होती, म्हणजे संच मान्यतेच्या जी आरला जी स्थगिती होती, शिक्षकांना एका संवर्गातून दुसऱ्या संवर्गामध्ये शिफ्ट करू नये, शिक्षकांची बदली करू नये, शिक्षकांना सरप्लस म्हणजे अतिरिक्त करू नये, ही जी परिस्थिती होती, शिक्षकांची भरती पण करू नये दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार, ही जी परिस्थिती होती मित्रांनो, हीच परिस्थिती आता तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कंटिन्यू राहणार आहे असं मी म्हणत नाही, असं हायकोर्टाच्या वेबसाईटवर जे सर्क्युलर दिसत आहे त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कुठलाही शिक्षक दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त होणार नाही. दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार कुठल्याही शिक्षकाची बदली होऊ शकत नाही. दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार कुठल्याही शिक्षकाचा समायोजन होऊ शकत नाही. दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार कुठल्याही शिक्षकाची भरतीही होऊ शकत नाही. म्हणून मित्र हो, जर शासनाला बदली करायची असेल, भरती करायची असेल, अतिरिक्त करायचं असेल, समायोजन करायचं असेल, तर ते फक्त आणि फक्त तेवीस चोवीसच्या म्हणजे मागच्या वर्षीच्या संच मान्यतेनुसारच करतील. माझ्या अल्पशा ज्ञानानुसार दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेवर कुठल्याच प्रकारची कारवाई होऊ शकत नाही, कारण जी आरला इंटेरियम रिलीफ आहे, स्टेटस को मेंटेन आहे, जेणेकरून या संच मान्यतेनुसार कुणाची बदली, कुणाचा सरप्लस, या संवर्गातून त्या संवर्गात शिफ्ट करणे, या सर्व प्रक्रियेला स्थगिती आहे आणि ती स्थगिती नऊ जुलैच्या तारखेमध्ये तेरा ऑगस्टपर्यंत कंटिन्यू केलेली आहे. फक्त आणि फक्त शासन जर काही जरी करायचं राहिलं तर तेवीस चोवीसच्या म्हणजे मागच्या वर्षीच्या संच मान्यतेनुसारच कारवाई करू शकणार, अन्यथा चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार कोणतीही कारवाई शासन करू शकत नाही. केली तर कोर्ट ऑफ कंटेम्प्ट होईल असं माझं अल्पसं मत आहे. म्हणून मित्रांनो, अतिरिक्त होणाऱ्या शिक्षकांनी जी आपल्या मनातली भीती सध्या काढून टाका, बदलीपात्र शिक्षकांनी सध्या आपल्या मनातली भीती काढून टाका, समायोजनावाल्या शिक्षकांनी देखील आपल्या मनातली भीती काढून टाका, कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. जी काही कारवाई होईल ती तेवीस चोवीसच्या संच मान्यतेने होईल, चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेने कुठलीही कारवाई होणार नाही. परंतु आपण आता पंचवीस सव्वीसच्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. आता बघूया की तेरा ऑगस्टला काय होते. Anil M Shivankar YouTube channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, अपडेट राहा. धन्यवाद.